या ना.
धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या, मजूर सहकारी सोसायट्यांच्या धुळे डिस्ट्रिक्ट
पासून शासकीय ठेकेदार निधी अभावी सरकारकडे रेटा लावून, पण सरकार इतकं निगरगट्ट झालंय, त्यांना कोणी मेलं काय, राहिलं काय आणि गेलं काय याची काही त्यांना सुतराम शक्यता नाही. आम्ही गेल्या चीफ इंजिनियरकडं निवेदन दिलं, मंत्रालयात सेक्रेटरींकडे दिलं, चीफ सेक्रेटरींकडे दिलं, मुख्यमंत्र्यांकडे पाठवलं, बांधकाम मंत्र्यांकडे पाठवलं, ट्रायबल मिनिस्टरकडे पाठवलं व शहराच्या आमदारांनी भाग घेतला. मागच्या तीन महिन्यापूर्वी ते आम्हाला घेऊन गेले होते. पण त्यांचंही म्हणणं असं आहे, हा पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे, हा नुसता धुळे जिल्ह्यापुरता मर्यादित नाही आहे. तर आम्ही शासनाला एकच विनंती करतोय की ही अशी घटना जी घडली आता ही दोन दिवसापूर्वी, अशा याला तुम्ही काही ना काही तुम्ही मनावर घ्या थोडीफार, नाही जनाची तर मनाची असेल तर, आणि काहीतरी वो ज्याचा एक रुपया त्याला आठ आणे तरी द्या, कमीत कमी त्याला जीवदान तरी भेटेल, नाही तर रस्त्यावर देशोधडीला लागेल. शेतकऱ्यांनंतर कॉन्ट्रॅक्टरांचा नंबर आहे. माझे दोन शब्द.
ते मंत्री गुलाबराव पाटील असे म्हणाले की तो व्यक्ती कॉन्ट्रॅक्टरच नाही, त्याने कामं केलेल्या ठिकाणी त्या व्यक्तीचे नाव आहेत.
अहो तो म्हटलं पण आमच्याकडे वर्क ऑर्डर आहे ना, आमच्याकडे वर्क ऑर्डर आहे, त्याच्या कोण शिलावर त्या संबंधित व्यक्तीचं नाव आहे, त्यांनी कामं केलेले,
हा, नाव आहे.
मोठी मोठी कामं जेव्हा निघतात त्याच्यात अनेक अडी अडचणी असतात, अटी असतात, त्या अटी लहान ठेकेदार पुरे करत नाही, म्हणून तो मोठ्या ठेकेदारांच्या नावावर काम करून आपले उदरनिर्वाह करत असतो.
मोठी कामं केलेले
म्हणून ते तो ठेकेदार झाला नाही असं काम त्यानेच केलेलं आहे, प्रूफ झालेलं आहे. डिपार्टमेंट सुद्धा म्हणतं की त्यांचे केलेलं आहे, कोण शिलेवर त्याचं नाव आहे. तरी जर तुम्ही काहीतरी पळवाट म्हणून जर सांगत असाल की तो ठेकेदार नव्हता, सबलेटर होता, जो बी होता, त्याने शासनाचं काम केलं आहे आणि त्याला शासनाकडनं पैसा हवा होता, साधी गोष्ट होती, त्याला पर्याय शोधू नका.
घर शेती विकून केलंय त्याने काम.
आणि शेती विकून केलंय ना.
हो.
आज संपूर्ण राज्या माझं नाव Mohit Wagh, electric contractor association of Maharashtra Dhule Nandurbar विभागाचा डायरेक्टर.
तुमचं नाव सांगा.
आज राज्याच्या विकासामध्ये सर्वात मोठं योगदान हे कॉन्ट्रॅक्टरचं असतं. कॉन्ट्रॅक्टरचं योगदान हे इतकं मोठं असतं, पण कॉन्ट्रॅक्टर हा नेहमी शासनाकडनं दुर्लक्षित केला जाणारा घटक आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या जर तुम्ही वैयक्तिक त्याचं आयुष्य बघितलं तर त्याचं आर्थिक नियोजन, त्याचं पारिवारिक नियोजन या सर्वांच्या अडचणीमध्ये तो आज काम करत असतो. आज जवळपास आठ ते नऊ महिने झालेत, त्याने नव्वद टक्के कॉन्ट्रॅक्टरांनी व्याजाने पैसे उचलून हे काम केलेले आहेत. आज त्यांचा मोबदला त्यांना मिळालेला नाही. इथून पुढे जर कॉन्ट्रॅक्टर मारला गेला, ही जी शेतकऱ्यांनंतर आत्महत्येची पुनरावृत्ती धुळ्यातही होऊ शकेल.
ही याच्याबाबत शाश्वतता नाही. जर कॉन्ट्रॅक्टर आर्थिकदृष्ट्या मारला गेला तर कॉन्ट्रॅक्टर उदयास येणार नाही आणि भविष्यात होणारे विकास कामं हे देखील करायला कोणी तयार राहणार नाही. तर शासनाला विनंती की लवकरात लवकर सर्व प्रलंबित बिले ठेवरे परत करावे, एवढी विनंती.
विद्युत.